नमस्कार, आम्ही ओझरे गावचे ग्रामस्थ. आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या विकास कामाच्या योजनेतून आमच्या गावासाठी मामांनी पिंपरी ते ओझरे रस्ता, त्यासाठी साधारणपणे एक 2-2.5 कोटीचा रस्ता आणि त्यानंतर बंधारा पडला होता आमचा. आमची जायची अडचण असताना मामांनी 1 कोटीपर्यंत निधी देऊन तातडीनं बंधारा दुरुस्त झाला. त्यानंतर मामांनी शहीद वजीर रस्ते स्मारकासाठी आधीच 5 लाख रुपये सभामंडप दिले होते आणि त्यानंतर आता सुशोभीकरणासाठी मामांनी 10 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. तसंच मामांनी लक्ष्मी देवी मंदिराचा त्यासाठी पण मामांनी एक 5 लाख रुपये सभामंडप निधी दिलेला आहे. तसंच मामांनी जलयोजनेसाठी मामांनी 85 लाख रुपये निधी दिलेला आहे. तसंच अजून मामांनी स्मशानभूमीसाठी मामांनी 5 लाखाचा निधी दिलेला आहे. गोंदी उजरा रस्ता हाही मामांनी जवळजवळ 1 कोटीच्या आसपास निधी दिलेला आहे.